हरिओम. आपल्या सगळ्यांना सूर्यनमस्कार हे माहीत असतात, म्हणजे अगदी मी तर म्हणेल नाईन्टी नाईन पर्सेंट लोकांना सूर्यनमस्कार माहीतच असतात. पण डब्ल्यू एच ओनी कुठल्या सूर्यनमस्कारांना मान्यता दिलेली आहे, सूर्यनमस्कार कुठल्या पद्धतीने केल्यानंतर आपल्याला कुठले फायदे होतात, सूर्यनमस्कार हे योगशास्त्रांनी दिलेले आहेत का, तर हे आज आपण सगळं बघणार आहोत. बहुतेक सगळं कदाचित आपल्या सगळ्यांना माहीतही असेल, पण लक्षात घ्या की ह्याच्यामध्ये मी जे काही सांगणार आहे ते शास्त्रशुद्ध मान्यताप्राप्त असे सूर्यनमस्कार कसे करायचे, सूर्यनमस्कारामध्ये कसला कसला अभ्यास येतो, कशा पद्धतीने करायचे, काय फायदे मिळतात, वेगळ्या वेगळ्या पद्धतीने केले तर वेगळे वेगळे फायदे आपण त्याच्यातून कसे मिळवू शकतो. आणि सूर्यनमस्कार नॉर्मली आपल्याला असं वाटतं की सगळ्यांनी केले तरी चालतात, तर तसं नाहीये. तर ते कोणी करायचे कोणी नाही करायचे हा सगळा जो काही अभ्यास आहे तो आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कदाचित आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला पूर्ण अभ्यास कदाचित बघता येणार नाही, तर जेवढा काही होईल तेवढा आपण आजच्या व्हिडिओत बघूयात आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अजून काही पुढचा अभ्यास पण बघणार आहोत. नमस्कार, मी स्वर्णा कौलगुड, निसर्गोपचार तज्ज्ञ, योग पंडित आणि योग प्राध्यापक आहे. तर सूर्यनमस्कार हे जे काही आहे ते आपल्या महाराष्ट्रामध्ये औंध इथे, औंध म्हणजे बऱ्याच जणांना माहीत असेल की यमाई देवीचं देवस्थान आहे आणि बऱ्याच जणांची ती कुलदेवी सुद्धा आहे. तर यमाई देवीचं स्थान असलेले जे काही औंध आहे हे पूर्वी संस्थान होतं. तर ह्या औंध संस्थानाचे जे काही प्रतिनिधी होते ते होते बाळासाहेब पंतप्रतिनिधी. तर त्यांनी घालून दिलेले जे काही सूर्यनमस्कार आहेत त्याला वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननी मान्यता दिलेली आहे आणि ते सूर्यनमस्कार आपल्याला कुठेही म्हणजे अगदी स्पर्धेत करायचे असतील तरी सुद्धा ते सूर्यनमस्कार करावे लागतात. जर का तुम्ही वेगळ्या पद्धतीचे काही केले तर आपल्याला त्याच्यामध्ये मार्क्स मिळत नाही. तर औंधचे संस्थानिक होते तेव्हाचे, जे आता नाही आहेत, कैलासवासी बाळासाहेब पंतप्रतिनिधी यांनी घालून दिलेत. म्हणजे त्या काळी बघा कुस्ती खेळायचे, तर त्यावेळेला त्यांच्याकडे भरपूर म्हणजे गावामध्ये पैलवान होते, त्यांचा खूप चांगला ते खुराक द्यायचे, पैल त्या कुस्ती व्हायच्या तिथे. तर अशांना त्यांनी सूर्यनमस्कार रोजची बलोपासना जी आहे त्याच्यामध्ये त्यांनी जे सूर्यनमस्कार त्यांना करायला सांगितले होते, त्यांनी जे काही नियम घालून दिलेले होते तसे सूर्यनमस्कार जर आपण केले तर ते मान्यता प्राप्त असे सूर्यनमस्कार आहेत.
तर आता बघूयात आपण सूर्यनमस्कारामध्ये दहा अंक येतात. दहा अंकांचे सूर्यनमस्कार असतो सूर्यनमस्कार आणि बारा सूर्याची नावं असतात, ती घेऊन आपण हा सूर्यनमस्कार करतो. पहिलं बघा की आपण जेव्हा मंत्र म्हणतो, सूर्यनमस्काराची सुरुवात आपण मंत्र म्हणून म्हणतो, त्याच्यामध्ये ओम हा सुद्धा बीजमंत्र आहे, त्याचं उच्चारण होतं, त्याचे फायदे मिळतात, ओंकाराचे फायदे, बीजमंत्राचे फायदे मिळतात. त्याच्यानंतर राम, ह्रीम, रूम, रॅम, रोम, रह हे जे काही आहे तालव्य, तर ह्याच्यामुळे व्हायब्रेशन्स निर्माण होतात, स्पायनल कॉर्डच्या थ्रू ते ब्रेनपर्यंत पोचतात, त्याचे खूप चांगले फायदे आपल्याला मिळतात. मंत्रोच्चारामुळे आपली वाचा शुद्ध होते, तर हे सुद्धा मंत्राचे फायदे आपल्याला मिळतात. त्याच्यानंतर एक ते दहा अंकामधला जो सूर्यनमस्कार आहे त्याच्यामध्ये सहा आसनांची साखळी आहे. म्हणजे सूर्यनमस्कार करताना त्याच्यामध्ये आपली आसनं सुद्धा होतात, तर आसनांचा सुद्धा अभ्यास आहे. त्याच्यानंतर प्राणायामाचा सुद्धा अभ्यास सूर्यनमस्कारामध्ये केला जातो. तो कसा बघा, दहा अंकांचे सूर्यनमस्कार आहेत तर त्याच्यामध्ये एक या अंकाला घेतलेला श्वास दोन या अंकाला सोडला जातो, तीन या अंकाला घेतलेला श्वास चार या अंकाला रोखायचा आहे, पाच या अंकाला सोडायचा आहे, सहा या अंकाला घेतलेला श्वास सात आणि आठ या दोन स्थितीमध्ये रोखायचा आहे, नऊला तो सोडायचा आहे आणि दहाला श्वास घेत सरळ व्हायचंय. तर बघा, प्राणायामाचा पण अभ्यास म्हणजे अगदी कुंभकाचा अभ्यास सुद्धा सूर्यनमस्कारामध्ये सांगितलेला आहे की एकदा घेतलेला श्वास तुम्हाला पहिल्यांदा रोखायचा नाहीये, सोडायचा आहे. दुसऱ्यांदा घेतलेला श्वास एक स्थिती रोखायचा आहे, त्याच्यानंतर सोडायचा आहे. तिसऱ्यांदा घेतलेला श्वास दोन स्थिती रोखाय रोखायचा आहे आणि मग सोडायचा आहे. म्हणजे कुंभकाचा कालावधी जो आहे, श्वास आत घेतलेला अभ्यंतर कुंभकाचा कालावधी एक स्थिती आणि नंतर दोन स्थिती हा टिकवायला सांगितलेला आहे. तर त्यामुळे प्राणायामाचा अभ्यास सुद्धा आपला या सूर्यनमस्कारामध्ये होतो. म्हणजे बघा किती फायदेशीर आहेत सूर्यनमस्कार. त्याच्यानंतर प्रत्येक स्थितीमध्ये आपल्या प्रत्येक जॉईंटची जी हालचाल आहे ती वेगळी वेगळी आहे बघा. म्हणजे अगदी मानेची स्थिती जरी बघितली तरी तुम्ही एका स्थितीला आपली मान खाली असते, एका स्थितीला वर असते, एका स्थितीला ताटतिरपी असते. म्हणजे प्रत्येक जॉईंट्सच्या हालचाली सुद्धा आपल्या सूर्यनमस्कारामध्ये होतात.
तर असे हे सर्वांग सुंदर असा हा व्यायाम प्रकार आहे. हे पण एक लक्षात घ्या की योग योगाच्या वर्गावरती सगळ्या वर्गांवरती सुरुवातीला सूर्यनमस्कार हे घेतले जातात. पण योग कुठल्याही योग ग्रंथामध्ये म्हणजे अगदी पातंजल योग दर्शनमध्ये असू देत किंवा इतर काही घेरंड संहिता, हठप्रदीपिका, जे काही योगाच्या संदर्भामधले जे ग्रंथ आहेत, प्राचीन ग्रंथ, त्याच्यामध्ये सूर्यनमस्कारांचा कुठेही उल्लेख नाही. म्हणजे सूर्यनमस्कार सांगितले गेलेले नाहीयेत, पण ते एक वॉर्मअप म्हणून आपण सुरुवातीला योग वर्गावर घेतो, जेणेकरून ते पूरक होतात आसनं करायला. सूर्यनमस्कार जेव्हा आपण डेली करतो त्यावेळेला आपलं शरीर लवचिक व्हायला लागतं आणि आसनं करण्यासाठी आपल्याला सोपं जातं, म्हणून सूर्यनमस्कार घेतले जातात. पण सूर्यनमस्कार योग अभ्यासामध्ये येत नाहीत. सूर्यनमस्कार हा सर्वांग सुंदर असा व्यायाम प्रकार आहे. तर त्याच्यामुळे फायदे तर भरपूर होतात जे अगदी सुरुवातीपासून करतात. आपण पूर्वी बघितले, आपले आजोबा पणजोबा हे पण सूर्यनमस्कार करत होते आणि अगदी भरपूर एकशे आठ सूर्यनमस्कार रोज करणारे सुद्धा आपण लोक बघितलेले आहेत. तर अतिशय सर्व अंगांसाठी सर्वांग सुंदर व्यायाम असं जे म्हटलंय ते आपल्याला सर्व संपूर्ण शरीरासाठी अतिशय उपयोगी असलेला हा व्यायाम प्रकार आहे. पण जर एकदा आपल्याला जर का गुडघेदुखी सुरू झाली किंवा कंबरदुखी, गॅप झाली, आपल्या मणक्यामध्ये गॅप झाली असेल, आपल्याला जर गुडघेदुखीचा त्रास सुरू झालेला असेल, तर मात्र जर आपण असं दुखत असताना सुद्धा जर सूर्यनमस्कार केले तर ही गुडघेदुखी किंवा कंबरदुखी वाढू शकते. त्यामुळे सुरुवातीपासून जर आपण करत असू तर कदाचित गुडघेदुखी कंबरदुखी होणारच नाही. पण असं बरेच जण असं आपण म्हणताना बघतो की माझे फार गुडघे दुखतायत, मी ना आता काय करते, रोज सूर्यनमस्कार करायला सुरुवात करते. पण असं होत नाही, तर सूर्यनमस्कार केल्याने गुडघेदुखी वाढू शकते. त्यामुळे जर का त्रास सुरू झाला असेल तर सूर्यनमस्कार करू नका. मग बाकीचे काय म्हणतात ते ताण देणारे जे काही आहेत, गुडघेदुखीसाठीचा मागचा व्हिडिओ आपण जो केलेला आहे त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की कसं स्ट्रेचिंग करून आपण गुडघेदुखी कमी होऊ शकते आपली, ते आधी करा. कंबरदुखीचा पण आपण मागे व्हिडिओ केलेला आहे तो बघा. कंबरदुखी गुडघेदुखी आपली आधी ते व्हिडिओ बघून त्याच्यावर सांगितलेले जे काही प्रकार आहेत योगाचे ते करून तो त्रास आधी कमी करायचा आहे आणि नंतरच आपण सूर्यनमस्कार करायचे.
तर हे लक्षात घ्या की सूर्यनमस्कार हा दहा अंकांचा असतो. त्याच्यानंतर सूर्यनमस्कारामध्ये मंत्र, बीजमंत्र जो म्हणतो त्याचे फायदे होतात. पूर्ण मंत्र जे म्हटले जातात त्याच्यात सूर्याची नावं आहेत. मित्राय नमः, रवये नमः, सूर्याय नमः, भानवे नमः. तर ही सगळी जी नाम नावं आहेत ही सूर्याची नावं आहेत आणि त्यामुळे सूर्याची उपासना होते. सकाळी सकाळी आपली ही पूजा होते, एक प्रकारची उपासना होते सूर्याची. मंत्र म्हटले जातात, वाणी आपली शुद्ध होते, उच्चार आपले स्पष्ट यायला लागतात. आणि त्याच्यानंतर हे जे मी सांगितलं तुम्हाला, हे जे काही उच्चार आहेत त्याच्यामुळे स्पायनल कॉर्डच्या थ्रू हे व्हायब्रेशन्स सगळे ब्रेनपर्यंत गेल्यामुळे त्याचे फायदे आपल्याला होतात. उपासना होते एक प्रकारची. आसनांचा अभ्यास सूर्यनमस्कारामध्ये होतो, प्राणायामाचा अभ्यास सूर्यनमस्कारामध्ये होतो. तर अशा सुंदर पद्धतीचे सूर्यनमस्कार आहेत, फायदे देणारे आहेत. आणि सूर्यनमस्कार करताना जर आपण हे सूर्यनमस्कार जलद केले, जलद म्हणजे मंत्र न म्हणता फास्ट केले, बारा सूर्यनमस्कार एकदम जलद केले आणि नंतर शवासन घेतलं तर आपल्या जे हृदयाचे ठोके आहेत ते इतके फास्ट होतात की आपल्याला शवासनामध्ये आपल्या हृदयाची ठोके धडधड ऐकायला यायला लागते. ब्लड सर्क्युलेशन छान सुधारतं. त्याच्यानंतर बारीक बारीक पेशींपर्यंत जागरूकता येते. तर ह्याची जाणीव आपल्याला तेव्हा होते. हृदय हे जसं मागे आपल्या एका व्हिडिओत मी माहिती दिली आहे की हृदय हे धडकण्यासाठी आहे आणि ते धडकतच नाही, कारण आपलं आपण एवढं फास्ट काहीच करत नाही, चालत नाही किंवा एखादी टेकडी चढत नाही, एखादं ट्रेकिंगसाठी किल्ल्यावर जात नाही. त्यामुळे आपल्याला आपली जी कपॅसिटी आहे ती कळतच नाही की आपली किती हार्टची कपॅसिटी आहे, ते कळतच नाही. आणि एकदमच डायरेक्ट आपल्याला कळतं की आपल्याला दम लागायला सुरुवात झालेली आहे. तर हे निश्चितपणे आपण आपली लंग्सची कपॅसिटी म्हणा, हार्टची कपॅसिटी म्हणा, हे मध्ये मध्ये आपण चेक करत राहिलं पाहिजे किंवा त्याच्यासाठी काही ना काही व्यायाम केला पाहिजे. म्हणून आठवड्यातून एकदा का होईना आपण जलद सूर्यनमस्कार केले पाहिजे. त्याच्यानंतर संथ सूर्यनमस्कार आठवड्यातून एकदा केले गेले पाहिजेत. म्हणजे कसे, तर पहिली स्थिती जी आहे ती एक मिनिट टिकवायची, दुसरी वाकलेली स्थिती जी आहे जानुभालासन, ते एक आसन आहे, कपाळ गुडघ्याला लावणं, पाय गुडघ्यात ताट ठेवणं, हे आसन एक मिनिट टिकवलं गेलं पाहिजे. मग तिसरं स्थिती घेतली की जे आहे अर्धभुजंगासन, ते पूर्ण एक मिनिट टिकवलं गेलं पाहिजे. नंतर चौथं ताटतिरपी स्थिती आहे घसरगुंडीसारखी, ते आहे हस्तपादासन, ते एक मिनिट टिकवलं गेलं पाहिजे. त्याच्यानंतर आहे अष्टांगासन, पोटाचा भाग टेकवायचा नाहीये, आठ अंग टेकलेलं असं अष्टांगासन एक मिनिट टेकवायचंय. त्याच्यानंतर केलं जातं ते भुजंगासन, एक मिनिट टिकवायचं आहे. त्याच्यामध्ये बॅक बेंडिंग आहे, पाठीच्या कण्यातून आपण मागे वाकतो, ते एक मिनिट टिकवायचं आहे. त्याच्यानंतर आहे कमान केलेलं आसन, अधोमुख श्वानासन, एक मिनिट टिकवायचं आहे. आणि नंतर मग मात्र रिपीटची आसनं आहेत सगळी. ही सहा आसनांची साखळी आहे. नंतर पुन्हा अर्धभुजंगासन आणि जानुबालासन हे रिपीट होतं, त्यामुळे ते पकडलं गेलं नाहीये. तर अशी सहा आसनांची साखळी असलेले सूर्यनमस्कार आणि पहिली आणि शेवटची, पहिली आणि दहावी स्थिती सूर्यनमस्कार पूर्व स्थिती असते. तर हे सगळे दहा अंकांचे जे सूर्यनमस्कार आहेत ते संथ एक एक मिनिट प्रत्येक स्थिती टिकवून केले तर म्हणतात आसन पद्धतीचा सूर्यनमस्कार. मग कदाचित त्या दिवशी आपला एकच सूर्यनमस्कार होईल, पण त्याच्यामध्ये सगळी आसनं केली जातात. म्हणजे अगदी पुढे वाकणारं असू दे, मागे वाकणारं असू दे, अशी सगळी त्याच्यामध्ये आसनं केली जातात. त्यामुळे आसन पद्धतीचा सूर्यनमस्कार सुद्धा आठवड्यातून एकदा केला गेला पाहिजे. जलद सूर्यनमस्कार पण आठवड्यातून एकदा केला गेला पाहिजे किंवा दोनदा करायला हरकत नाही. त्याच्यानंतर मग संत नेहमीच्या पद्धतीने जे बारा सूर्यनमस्कार आपण करतो तसे पण केले गेले पाहिजेत, जे की मंत्रोच्चार करायचा आणि मग एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा की दुसरा मंत्र म्हणायचा. तर हे सगळं जे आहे ते नीट व्यवस्थित संथ पद्धतीने केलेला सूर्यनमस्कार, आसन पद्धतीने केलेला सूर्यनमस्कार आणि जलद पद्धतीने केलेला सूर्यनमस्कार हे सगळे आपल्याला वेगळे वेगळे फायदे देतात. त्यामुळे असे सोमवारी एक प्रकारचे सूर्यनमस्कार, मंगळवारी एक प्रकारचे, बुधवारी एक प्रकारचे असे केले गेले पाहिजेत. आणि नंतर गुरुवार, शुक्रवार, शनिवार हे पुन्हा एकदा रिपीट केलं गेलं पाहिजे. आणि रविवारी फक्त उपासना केली गेली पाहिजे. उपासनेमध्ये मग तुम्ही एकवीस ओंकार म्हणा किंवा एक्कावन्न ओंकार म्हणा, हरकत नाही, किंवा गायत्री जप करा किंवा महामृत्युंजय जप करा किंवा आपलं श्री आद्य शंकराचार्यजींचं आत्मषटक म्हणा. तर असं आपण रविवारी उपासनेसाठीचा दिवस ठेवू शकतो. आणि बाकीच्या दिवशी आपण आसनांबरोबर जेव्हा हे सूर्यनमस्कार करतो तर त्यामध्ये थोडे थोडे तुम्ही बदल करा, तुम्हाला त्याचे वेगळे वेगळे फायदे मिळतील. तर आज आपण बघितलेलं आहे की सूर्यनमस्कार हे कशा पद्धतीने केले गेले पाहिजेत, संथ केले तर कसे आसनांचे फायदे मिळतात, जलद केले तर कसे हार्टसाठी आपल्याला फायदे मिळतात, कार्डियक एक्सरसाइज त्याच्यामध्ये होती आणि नॉर्मल जे आहेत नेहमीचे त्यांनी आपल्याला सुद्धा सूर्यनमस्काराचे नेहमीचे फायदे मिळतात. आपल्या स्नायूंवर चांगलं काम होतं, रक्ताभिसरणाचं काम चांगलं होतं, सगळ्या ज्या सिस्टीम्स आहेत, पचन पचन संस्था म्हणा, उत्सर्जन संस्था म्हणा, अस्थि संस्था, स्नायू संस्था, ह्या सगळ्या सिस्टीम्स चांगल्या सुधारतात. त्यामुळे सूर्यनमस्कार हे खूप फायदेशीर आहेत आपल्यासाठी, जे नेहमीच्या योग साधनेमध्ये आपण त्यांचा समावेश नक्की करायला पाहिजे. जसं मी म्हटलं तसं गुडघेदुखी आणि कंबरदुखी असेल तर ती आधी बरी करा, नंतर तुम्ही सूर्यनमस्कारांचा अभ्यास करा. तर आज आपण ही सगळी माहिती बघितली आणि सूर्यनमस्कारांचं एक सूर्यनमस्काराचे जे मंत्र आहेत ते मी तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये देती आहे. त्याची एक झेरॉक्स काढा, त्याला एक लॅमिनेशन करा, आपल्या भिंतीवरती ते लावा, म्हणजे आपल्याला ते सगळे मंत्र म्हणून त्या सूर्यनमस्कार करता येतात. तर बघूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अजून वेगळ्या प्रकारची माहिती या संबंधी आपण बघूयात. आपले त्रिवेणी योग निसर्गोपचार केंद्राचे मागचे व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसतील तर निश्चितपणे बघा. आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.